नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज 23 जानेवारी आहे. गेल्या वर्षी 23 नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला होता आणि या निकालामध्ये महायुतीला म्हणजेच भाजप, राष्ट्रवादी अजित पवार, त्याच्यानंतर एकनाथ शिंदेची शिवसेना यांना भरभरून मतं मिळाली होती. मोठं बहुमत त्यांना मिळालेलं होतं. परंतु दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी किंवा जे विरोधक होते त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये पराभव झालेला आपण बघितलाय. त्या पराभवाचं नेमकं कारण काय आहे याचा शोध घेण्याचा प्रयत्न प्रत्येक जणच करत होता. म्हणजे आमच्यासारखे पत्रकार ते करत होते, राजकीय नेते करत होते, सामाजिक राजकीय विश्लेषक ह्या गोष्टी करत होते आणि सगळ्यांनी मिळून एक त्याच्यामध्ये कारण शोधून काढलं, ते म्हणजे evm मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालाय की काय अशी शंका त्यावेळी उपस्थित झाली. निवडणूक होऊन किंवा निकाल येऊन 2 महिन्यांचा काळ उलटलाय तरी देखील हा EVMचा जो काय वाद आहे किंवा EVMची ही जी चर्चा जी आहे ती अद्यापही निवळलेली नाहीये. मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावरती आजही आक्षेप घेतले जातात. अशातच माळशिरस सोलापूर जिल्ह्यातला जो माळशिरस तालुका आहे तिथली विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या जे उमेदवार होते उत्तमराव जानकर यांनी लढवली आणि ते तिथून निवडून देखील आले. निवडून आल्यानंतर तिथं मारकडवाडी जे गाव आहे त्या गावातल्या लोकांनी सांगितलं की आम्ही भाजपच्या उमेदवाराला मतं दिलेली नाही आहेत, आम्ही जी मतं दिलेली आहेत ती उत्तमराव जानकर यांना दिलेली आहेत, तरी देखील आमच्या बूथमधून आमच्या गावातून मोठ्या प्रमाणामध्ये भाजपच्या राम शिंदे I think ते उमेदवार होते, त्यांना एवढी मतं कशी मिळू शकतात? 1000 पेक्षा जास्त मतं ही भाजपला मिळालेली आहेत आणि गावकऱ्यांचं म्हणणं आलं की हे शक्य नाहीये. आम्ही जी मतं दिली ती सर्व मतं आम्ही उत्तमराव जानकर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाच्या उमेदवाराला दिलेली आहेत. त्याच्यानंतर मोठा तिथे गदारोळ सुरू झाला. त्यांनी फेर मतदानाची मागणी केली, निवडणूक आयोगाने ती मागणी फेटाळली. त्यानंतर मारकडवाडीच्या त्या गावातल्या लोकांनी स्वतःच बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याचा प्रस्ताव मांडला होता, त्यावरती त्यांनी काम केलं. परंतु राज्य प्रशासन आणि म्हणजे पोलीस प्रशासन आणि निवडणूक आयोगाचं प्रशासन या दोघांनी मिळून ती निवडणूक म्हणजे मारकडवाडीमध्ये बॅलेट पेपरवरची निवडणूक काय होऊ दिली नाही. त्यानंतर मोठा तिथे गदारोळ निर्माण झाला. म्हणजे असं कमी पाहायला मिळतं आणि विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांकडून तो आरोप होतो की ज्यावेळी तुम्ही जिंकता त्यावेळी evm बरोबर असतं आणि ज्यावेळी तुम्ही हरता त्यावेळी evm चुकीचं असतं. इथे मार्कड म्हणजे जो माळशिरस तालुका आहे किंवा ती जी विधानसभा आहे सोलापूरमधली, जिथून उत्तमराव जानकर हे निवडून आलेले आहेत, ते निवडून आल्यानंतर देखील त्यांनी evm वरती आक्षेप घेतलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की evm मधून जी मतं मला मिळाली ती माझी मतं ही त्यापेक्षा जास्त आहेत, माझ्या मतांची चोरी झालेली आहे, असा त्यांचा आरोप आहे. आणि हे आता आंदोलनाच्या बाबतीमध्ये म्हणजे रस्त्यावर उतरलेले आहेत लोक, त्याच्याशिवाय कायदेशीर जी लढाई आहे ती देखील लढली जाते. या कायदेशीर लढाईमध्ये उत्तमराव जानकर यांच्या सोबत जे 2 वकील, मोठे वकील जे त्यांच्या सोबत आहेत त्यापैकी एक महाराष्ट्राचे B. G. Kolse Patil. Kolse Patil सरांना आपण सर्वच ओळखत आहात. कोळसे पाटील सर हे मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आहेत. न्यायाधीश रिटायर जरी झाला तरी तो न्यायाधीशच असतो. त्यामुळे जस्टिस B. G. Kolse Patil हे आज आपल्या सोबत आहेत. ते दिल्लीत आहेत आणि त्यांच्यासोबत सुप्रीम कोर्टाचे जे जज, सुप्रीम कोर्टाचे जे वकील आहेत ॲडव्होकेट महमूद प्राचा, हे देखील उत्तमराव जानकर यांच्या सोबत आणि कोळसे पाटील सरांसोबत ही evm ची लढाई लढण्यामध्ये आहेत. कोळसे पाटील सर आज दिल्लीत आहेत. जसं मी आधीच सांगितलं, त्यांनी ECI ची भेट घेतलेली आहे त्या अधिकाऱ्यांची. त्या भेटीमध्ये नेमकं काय झालं, ती मुळात ती भेट झाली का, झाल्यानंतर त्यामध्ये काय चर्चा झाली, काय मार्ग निघतोय का ह्या मुद्द्यावरती, काय निवडणूक आयोग पुन्हा एकदा बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्यासाठी तयार आहे का, आणि एकंदरीत evm ला घेऊन जो हा गदारोळ महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशभरामध्ये जो चाललेला आहे त्याला घेऊन कोळसे पाटील यांचं काय म्हणणं आहे हे आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, सर्वात अगोदर तर मुंबई आउटलुक मध्ये तुमचं मी स्वागत करतो आणि पहिलाच प्रश्न जो थेट माळशिरसच्या त्या संदर्भातला आहे, त्या विधानसभेच्या निवडणुकी संदर्भातला आहे, नेमकं काय प्रकरण आहे?
सगळ्या प्रेक्षकांना नमस्कार. बेटा, मी थोडीशी पार्श्वभूमी सांगतो.
हो, नक्कीच.
मी 2013 पासून EVM विरुद्ध लढाई लढतो. माझा पहिला पिटिशन होता सुप्रीम कोर्टात. मला रिलीफ मिळाली नाही, पण गोगई नावाचे त्या सुप्रीम कोर्टात जज होते, ते आता राज्यसभेचे सभासद आहेत. त्यांनी त्यावेळी म्हटलं होतं की evm dependable नाही, भरोसा ठेवण्यासारखं नाही. तोच धागा पकडून आम्ही evm विरुद्ध आजपर्यंत लढाई लढतो. आता ही लढत असताना सगळेच पक्ष का असे मेलेले आईचं दूध पिलेत मला कळत नाही. सगळ्यांना कळतंय आणि त्यांना सगळ्यांना मी विनंती करतोय, तुम्ही रस्त्यावर आल्याशिवाय ही तुम्ही election जिंकू शकत नाही. मोदी शहांचा सगळा इतिहास बघितल्यानंतर पहिल्यापासूनचा, ते EVM काही पूजा करणार नाही. जग म्हणतंय evm मॅनेजेबल आहे, सुप्रीम कोर्ट म्हणतंय डिपेंडेबल नाही.
बरोबर.
त्या परिस्थितीमध्ये मी जानकरशी देश हितासाठी जोडलेला आहे. मी मार्केटवाडीला पण गेलो, त्या लोकांना सांगितलं की तुम्ही व्होटिंग करा, सरकार थांबवतं हे चुकीचं आहे.
बर.
मी आणि मोहम्मद प्राचा आणि आणखी आमच्या मुंबई हायकोर्टाचे एक दोन जजेस आम्ही अटक व्हायला तयार आहोत. परंतु ते राजकारण आडवं आलं आणि ते मार्केटवाडीचे लोक म्हणले की कालच अमके साहेब गेले, तमके साहेब गेले आणि आता ही लढाई आमदाराला विचारल्याशिवाय होणार नाही.
बर.
आमदार आमच्या बरोबर आहेत. त्यांनी आता मला विनंती केली की तुम्ही दिल्लीत आलं पाहिजे. मी त्या प्रश्नावर माझ्या खर्चाने दिल्लीत आलेलो आहे. मला कोणी काय बोलवलं, त्यांनी बोलवलं एवढ्यासाठीच आलो. आता प्रश्न आम्ही काय म्हणतोय election commission ला की आमचे सगळे हे गावांचे अफिडेव्हिट्स आहेत, आम्ही त्यांना त्या ॲफिडेविटची पुस्तकं तयार केली आहेत.
बर.
त्यातले एक सॅम्पल म्हणून काही गावांचे ॲफिडेविट आम्ही आज दाखल केले की आम्ही बीजेपीला मत दिलेलं नाही आणि आमचा उमेदवार हा होता आणि तरी आमच्या गावात मतं कमी पडलीत, त्यामुळे आमची तक्रार आहे आणि आम्हाला बॅलेटवर मतदान करण्याची परवानगी मिळावी, टेस्ट केस म्हणून.
म्हणजे हे मारकडवाडी गावातल्या लोकांचे अफिडेव्हिट्स आहेत.
माडकवाडी हे दुसरे पण 2-3 गाव आहेत, सगळे धनगरवाडी वगैरे, मला आता सगळे गावांचे नाव आठवणार नाहीत कारण election commission आम्ही तो बुक दिले आता.
बरोबर. बर.
आता election commission तुम्हाला माहिती आहे की म्हणजे खरं म्हणजे 14 नंतर ह्या सगळ्या संस्थानिक ज्या संविधानिक संस्था आहेत त्यांचे खरे मालक आम्ही आहोत, जनता आहे, परंतु ते स्वतःच मालक होऊन बसलेत आणि ते काय कोणाचं ऐकायला तयार नाहीत.
बरोबर.
election commission ची मगरुरी आपण किती वेळा बघितलेली आहे, ते कसं बोलतात ते, त्यामुळे आम्हाला भेटणं अवघड होतं, पण आम्ही घुसलो. आम्ही पोलिसांशी वादावादी करून वगैरे आम्हाला नाही भेटायचं, कोणाला भेटताय वगैरे, तर तेव्हा मग आम्ही त्यांच्याबद्दलचे त्यांच्या ऑफिसचे महत्वाचे नंबर घेतले, रिसेप्शनमध्ये गेलो, तिथून आम्हाला जिथे कागदपत्र द्यायचे तिथे दिले आणि आम्ही सांगितलं की आम्हाला election commission ला आम्ही अपॉइंटमेंट मागतोय, ती आम्हाला मिळत नाही, ती आम्हाला मिळाली पाहिजे.
बरं.
तर त्यांनी सांगितलं की तुम्ही हे या मोबाईल नंबरला फोन करा. त्याप्रमाणे ते मोबाईल नंबर घेतले, कोणी गर्ग वगैरे ऑफिसर आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क साधतोय, आम्ही त्यांना भेटल्याशिवाय जाणार नाही असं आमचं म्हणणं आहे.
बर.
प्रश्न आता असा आहे की मी ज्याला मत दिलंय ते त्याला गेलं की नाही हे बघण्याचा माझा अधिकार आहे आणि जगाने मान्य केलं.
बरोबर.
आणि जगाने मान्य केलं असताना ज्यांनी EVMचा शोध लावला त्यांनी evm वापरणं बंद केलंय आणि जग विश्वास ठेवायला तयार नाही तर आम्ही का ठेवायचं? आणि सध्या सर्वात मोठी गोष्ट ट्रान्सपरन्सी काय आहे, कशात आहे? मी ठप्पा मारलाय, मी पेटीत टाकलंय, दोन्ही खात्री माहीत झाली, मी इथं बटन दाबतोय, 3 मशीन आहेत, माझं मत कुठे गेलंय मला कळत नाही.
बरोबर.
आणि हे घोटाळे महाराष्ट्रामध्ये म्हणजे लोकसभेच्या election नंतर विधानसभेच्या election पर्यंत पहिली तर गोष्ट 1 कोटी मतं वाढली, कुठून आली? आणि EVMचे म्हणजे संध्याकाळी 5 नंतरच वोटिंग, कायदा असा आहे की त्यांनी आम्हाला व्हिडिओ क्लिपिंग द्यायला पाहिजे त्याचे चिठ्ठ्या पण, कारण लाईनमध्ये उभे आहेत त्यांना चिठ्ठ्या द्यायच्या असतात आणि त्याचं व्हिडिओग्राफी करायची असते, ते व्हिडिओग्राफी द्यायला तयार नाहीत, हे वोटर्स आले कुठून सांगायला तयार नाहीत.
सरकारने तर आता निवडणूक आयोगाने तर नियमांमध्ये बदल पण केलेला आहे की कोणतेही कागदपत्र दिले जाणार नाही
तो कधी केला, म्हणूनच मोहम्मद प्राच्याला आम्ही बरोबर का घेतलंय, तर मोहम्मद प्राच्याने हरियाणाच्या सगळ्या निवडणुकीचे पेपर मागितले आणि हायकोर्टाने दिले होते, म्हणजे ऑर्डर केली होती यांना सगळे व्हिडिओग्राफी द्या.
बरोबर.
election commission म्हणतं ते बघायला तुम्हाला 36 वर्ष लागतील. अरे कायदा करणाऱ्याला समजलं नाही काय, तुम्ही कोण? ज्यांनी कायदा केला त्यांना माहिती नाही किती वर्ष लागतील हे बघायला व्हिडिओग्राफी, आणि त्यांनी ते व्हिडिओग्राफीचा कायदा बदलला.
बरोबर.
तो बदलल्यानंतर आता त्याचं भांडण चालू आहे, त्याच्याबद्दल सेपरेट पिटिशन चालू आहे. पण मोहम्मद प्राचा असा एकच वकील होता देशामध्ये की ज्यांनी सही मायने, ज्यांनी खऱ्या अर्थाने हे कागद मिळवले.
बर
कुणी मिळवलेले नाही. मोठे मोठे वकील जे आहेत ना, जे काँग्रेसचे यांचे सगळ्यांचे वकील आहेत, त्यांनी कधीही अशी ऑर्डर मिळवलेली नाही.
बर
म्हणून मी मोहम्मद प्राचाशी जोडला गेलो. म्हटलं बाबा हा माझा विषय 2013 पासून आहे आणि हा देशाच्या हितासाठी मी भांडतोय. मला तर काय निवडणूक लढवायची नाही किंवा माझं कोणी निवडणुकीत नाहीये, परंतु ही देशातलं संविधान आणि लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, यासाठी आम्हाला खरी लोकशाही राबवली पाहिजे. ती गेल्या 10 वर्षात राबवली जात नाही किंवा गेल्या आणखी मोदी गुजरातमध्ये असतात, गुजरात सगळा इतिहास तुमच्या पुढे आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही या लढाई लढलं पाहिजे. जेव्हा आमचे सगळे मार्ग थकतील तेव्हा आम्ही निर्णय जे प्लॅन केले ते आता आम्ही सांगत नाही, आणि जेव्हा election commission आमचं ऐकणार नाही तेव्हा काय करायचं ते पण आमचं ठरलेलं आहे. फक्त आज
बर. मला हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही म्हणालात, सुरुवातीलाच तुम्ही उल्लेख केला की मारकडवाडीमधल्या लोकांनी जी बॅलेट पेपरची मागणी केली होती की आम्ही स्वतःच्या स्वखर्चाने ते सगळं करत आहोत, पण तेही प्रशासनाने ते थांबवण्याचं काम केलं.
राईट, ती एकदम न्याय्य मागणी आहे. तेच आम्ही म्हणतोय ना की आम्ही सगळेकडून व्हिडिओग्राफी द्या म्हणून हायकोर्टाने सांगितले ना, तुम्ही देत नाही. मार्केटवेडला आम्हाला व्होटिंग करू देत नाही, म्हणजे कुछ तो दाल में काला आहे, काहीतरी तुम्हाला लपवायचंय.
बर.
काय लपवायचंय? आणि ते लोकशाहीत परवानगी आहे की तुम्हाला लपवायला? आणि तुमची जी मगरुरीची भाषा आहे, आणि आमच्याकडे खरं संस्कारच झालेले नाहीत की जनता देशाची मालक आहे, अधिकारी बसलेले किंवा मंत्री किंवा प्रेसिडेंट किंवा प्राईम मिनिस्टर मालक नाहीत, हे आमचे नोकर आहेत.
बरोबर.
पण हे विचार रुजवण्यात आम्ही कमी पडलेलो आहोत आणि म्हणून आज ही परिस्थिती आलेली आहे. काय भाषा बोलतो election commission, इतकी मगरुरीची भाषा असते, शेर शायरी करतात आणि सब खुला आहे, खुला आहे, खुला आहे, बोलतो तोंडाने खुला आहे, खुला आहे, मनात है सब बंद है, बंद है, बंद है, क्योंकि बंदी है, कुछ देता ही नहीं है. आता सुद्धा आम्ही केवळ आम्ही होतो म्हणून आज आम्हाला त्या कॅम्पसमध्ये एंट्री मिळाली.
मग आताचीच मग election कमिशनचे अधिकारी तुम्हाला भेटलेत का किंवा काय चर्चा झाली?
नाही म्हणून सांगतो, त्यांनी आता सांगितलं की तुम्हाला जे कागदपत्र द्यायचे ते द्या, आम्ही त्याच्यावर बघतो. कागद आमचे काय आहेत तर आमच्या गावगावचे ॲफिडेविट्स आहेत. या गावात 2000 मतं होती, आम्ही आमच्या उमेदवाराला म्हणजे याला उत्तमला आम्ही एवढी मतं दिलीत आणि ही 300 मतच पडलीत, कुठे गेली मतं?
बरोबर. बरोबर.
ही प्रत्येक गावाची शंका निरसन आहे. त्यामुळे आम्ही असं म्हणतो की तुम्ही आमचं
म्हणजे अधिकाऱ्यांनी तुम्हाला भेटण्यासाठी वेळ दिलेला नाहीये, तुमचं म्हणणं ऐकून घेतलेलं नाही.
ऐका, सांगतो ना, सांगतो पुढे, सांगतो पुढे, म्हणून सांगतो आता आम्हाला भेटण्याचा अजून वेळ मिळालेली नाही, पण आम्ही इन्सिस्ट केल्यावर ते म्हणले की या या ऑफिसरला तुम्ही फोन करा, त्यांचे नंबर दिलेत आम्हाला, मोबाईल नंबर दिले जे कधी मिळत नाहीत, आणि त्यांच्याशी आम्ही आता संपर्क साधतोय.
हा. बरोबर.
आम्हाला माहिती आहे ते आमचे मोबाईल घेणार नाहीत आम्हाला, म्हणून ही लढाई आमची पायरी पायरीने, आतताईपण करून काय होणार नाही.
बरोबर.
एवढी एवढी सुद्धा एंट्री कोणाला मिळत नाही तेवढी आम्ही मिळवलेली आज. आणि
नाही, पण याच्या अगोदर पाटील सर, याच्या अगोदर देखील बऱ्याच राजकीय नेत्यांनी, म्हणजे ठीक आहे तुम्हाला वेळ त्यांनी दिली नसेल किंवा पुढे वेळ देतील की नाही त्याबद्दल पण तुमच्या मनामध्ये शंका आहे, परंतु वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत, त्यांच्या समोर त्यांची मतं मांडलेली आहेत आणि त्यातून निष्पन्न काहीच झालेलं नाही.
काय ठीक आहे, हे संकेत आम्ही ज्या पद्धतीने भेटलोय, आम्ही ज्या पद्धतीने पुरावे तयार केले तसे कोणीच केले नाहीत.
बर, म्हणजे राजकीय पक्ष जे आहेत ते कमी पडतात निवडणूक आयोगासमोर ही मतं जी काय भूमिका आहे EVMच्या संदर्भातली ती मांडण्याबरोबर
सगळ्या कमी नाही. मी तर सांगतो, की पक्षांची पॉलिटिकल विलच नाही, इच्छाच नाही. नाही तर काय लागतं त्याला, सगळे पक्ष एकत्र आले तर काय त्याला किती वेळ, काय election commission कोण आहे, मोदी तरी कोण आहे?
नाही, पण विरोधकांना म्हणजे महाराष्ट्राचं जर उदाहरण आपण घ्यायचं झालं तर शरद पवार आहेत, उद्धव ठाकरे आहेत, काँग्रेस आहे, काँग्रेसला मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसलेला आहे, तरी देखील तुमचा असा आरोप आहे की त्यांचं विल नाही आहे किंवा त्यांची इच्छा नाही आहे की evm हटून बॅलेट पेपर यावं म्हणून.
अरे बाबा, ज्या दिवशी निकाल लागले तेव्हापासून पडलेल्या उमेदवाराशी मी संपर्कात आहे. सगळे माझ्या घरी येतात, सगळ्यांनी कबूल केलं आपण evm विरुद्ध चांगला मोर्चा काढू. त्यांचे नेते त्यांना विड्रॉ करतात. हे 2019ला झालं होतं.
मग आता जे उत्तम जानकर तुमच्या सोबत आहेत या लढाईमध्ये, तर पक्ष त्यांच्या सोबत आहे का? म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा पक्ष त्यांच्या सोबत आहे का जानकरांसोबत?
आतून आतून असला पाहिजे, दिसत तर नाही, आतून असला पाहिजे. आणि जानकरची लढाई एवढी जायज आहे, एवढी न्यायी आहे, तो निवडून आलेला आहे.
बरोबर.
निवडून न आलेले लोक आमच्याबरोबर जोडले तरी सुद्धा पळून नेले जातात आणि फालतू पिटिशन सुप्रीम कोर्टात केले जातात, ज्यात रिलीफ मिळणं अवघड आहे. आणि सुप्रीम कोर्ट हल्ली कोणाचं मानायलाच तयार नाही. तेव्हा आम्हाला सुप्रीम कोर्ट काय कोणीच मानत नाही रे. ED, IB म्हणजे ज्या ज्या संविधानिक संस्था आहेत त्याच्यावर त्या सगळ्या मोदीच्या मुठीत आहेत, मोदीच्या मुठीत आहेत, मोदी आणि मुठ. त्यामुळे आम्हाला जर काय
म्हणजे खूप तुम्ही पाटील सर, तुम्ही खूप मोठं वक्तव्य करताय, खूप मोठा आरोप करताय की सुप्रीम कोर्ट देखील मोदींच्या मुठीमध्ये असं तुमचं म्हणणं आहे.
बिलकुल, अरे सुप्रीम कोर्ट जज बाबरीच्या निकालासाठी रामलल्लाची आज्ञा घेतो, संविधानाचं घ्यायला पाहिजे ना. असं काय बोलतो, असं काय बोलतो? मी पण परिणामाची जाणीव ठेवून बोलतोय, परिणामांची जाणीव ठेवून बोलतोय. कुणीतरी जेलमध्ये जायला पाहिजे, त्याला काय इलाज नाही. कारण तुम्ही सगळे असं भिले जेलला, तर मी वयाच्या 47वर शपथ घेतलेली आहे, मी पोलीसला भिणार नाही, तुरुंगाला भिणार नाही, मरणाला भिणार नाही, म्हणून तर भांडतो. आणि ईडी आली तर 10-5 पायजमे शेट घेऊन जाईल, दुसरं काय मिळणार आमच्या घरी, काय मिळणार?
तर अशा परिस्थितीमध्ये न्यायासाठी आम्ही नाही भांडायचं तर कोण भांडणार आहे संकेत?
बर, मग आता हे जे हे म्हणजे election commission च्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला वेळ दिलेला नाहीये, होऊ शकतं 2-4 दिवसामध्ये वेळ देतील, परंतु अपेक्षा किती आहे आणि त्यांच्याकडून जर काहीच अपेक्षा नाहीये तर
अजिबात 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 आमची अजिबात अपेक्षा नाही. पण दडपणाने जेवढं आज केलं त्यांनी तेवढं जरी केलं आणि थोडेसे पुढे सरकलो आम्ही तर पुष्कळ होईल. आणि नाही सरकलो, नाही ऐकलं तर आमची मुख्य लढाई जनतेला जागा करण्याचीच आहे की बघा आम्ही सगळे प्रयत्न करून थकलो, पुरावे देऊन थकलो. कुठलाही पक्ष असे पुरावे घेऊन गेलेला नाही. हा जानकर जिद्दी माणूस आहे, त्यामुळं त्याच्या लढाईला आपण ताकद देणं हे आपलं कर्तव्य आहे, म्हणून आम्ही सगळे ताकद देतो आहोत.
सुप्रीम कोर्टामध्ये केस घेऊन जाण्याच्या बाबतीमध्ये काय प्राचा आणि आपलं काय ठरलेलं आहे का?
ठरलेलं आहे ना. पण बेटा आता सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केलेली आहे, त्याला उत्तर देत नाही election commission. मग ते काय वाट बघत असतील, या चीफ जस्टिसची बदली व्हायची वाट बघत असतील. म्हणजे एवढी मगरुरी आहे की सुप्रीम कोर्ट तरी काय करणार?
म्हणजे जे जे पुरावे तुम्ही निवडणूक आयोगाच्या समोर ठेवलेले आहेत तेच पुरावे जर तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केले तर कदाचित सुप्रीम कोर्ट जे आहे ते तुमच्या बाजूने निकाल देऊ शकतं.
ते आम्ही सुप्रीम कोर्टात पण ठेवू, ते सुप्रीम कोर्टात पण ठेवू.
तुम्ही सुप्रीम कोर्टमध्ये का जात नाहीये? कारण ऍडव्होकेट महमूद प्राचा सारखा एकदा एवढा मोठा वकील तुमच्या सोबत असताना.
जाणार ना, नाही नाही जाणार ना, पण त्या सगळ्या स्ट्रॅटेजीज आता उघडून करायचं काय?
बर
आम्ही एक स्टेप बाय स्टेप प्रयत्न करतोय आणि त्या प्रत्येक स्टेप कायदेशीर आहेत. आम्ही सगळे पुरावा घेऊन जर सुप्रीम election commission ऐकत नसेल तर त्याचा शेवटचा मार्ग सुप्रीम कोर्ट आहे. आणि आतापर्यंत जे मोहम्मद प्राचाने पिटिशन केले त्यात जी रिलीफ मिळाली त्याच्याविरुद्ध सरकारने कायदे केले, त्याच्याविरुद्ध पिटिशन सुप्रीम कोर्टात केलंय, तर सुप्रीम कोर्टाने काय ते रिजेक्ट केलेलं नाही आता, त्यामुळे आता ते विचाराधीन आहे.
बर
अशा परिस्थितीमध्ये जे जे पिटिशन आम्ही करतोय असं म्हणतोय ते रिजेक्ट होणार नाही एवढी काळजी घेऊन तर केले पाहिजे. नुसतं पिटिशन केलं आणि रिजेक्ट होऊन आला, जसं आम्ही 2013ला केला आणि रिजेक्ट झाला, तर तसं होण्यात काय पॉईंट नाही.
बरोबर. बरोबर. आंदोलनात्मक भूमिका काय आता पाटील साहेब?
भूमिका अशीच आहे की एवढं केल्यानंतर जर म्हणजे आता एक राहुल गांधीच्या भाषेत सांगतो मी तुला, जब कोई सुनता ही नहीं है, प्रेस सुनता नहीं, अथॉरिटी सुनती नहीं, तो चारा क्या है? तो चारा हम रास्ते पर जाएंगे, तो हम भी रास्ते पर जाएंगे. आता राहुल गांधी इतके मोठे,
म्हणजे तसं काय आंदोलनाची तुम्ही तयारी करत आहात किंवा तारीख डिक्लेअर करत आहात किंवा असं काय?
हो हो, अरे आत्ता सुद्धा पडलेल्या उमेदवारांशी मी संपर्कात आहे. आज सुद्धा आम्ही सगळ्यांशी फोन केले, त्यांना म्हणलं बाबांनो ही माझी लढाई नाहीये, तुम्ही मला जेवढं टाळाल तेवढं देशाचं नुकसान होतं आणि तुमचं तर झालेलंच आहे. त्यामुळे तुम्ही सगळे बसून मिटिंग घ्या. आम्ही पुण्यात मोर्चासाठी आम्ही कमिशनरची परवानगी पण मागितलेली आहे. म्हणजे तोंडी बोललो की असं असं आहे, आम्ही करणार आहोत, आमचा मोर्चा अहिंसेच्या मार्गाने संविधानाच्या चौकटीत असणार आहे, तुम्ही आम्हाला नाकारू नका. तर ते म्हणले की तुम्ही करा.
कधीपर्यंत या मोर्चाचं आयोजन होत आहे?
नाही, आता तर अजून इथेच आम्ही 2-4 दिवस आहोत.
बर, पण मोर्चा झाला तर पुण्यात होईल असं म्हणणं आहे तुमचं?
त्यांनी अपॉइंटमेंट नाही दिली किंवा दिली आणि काही उलट पालट बोलले तरच पुढचे मार्ग आहेत ना.
बर बर
स्टेप बाय स्टेप जाताना कुठली स्टेप आमची चुकू नये. सुप्रीम कोर्ट असं म्हणणं तुम्ही हे केलं नाही, ते केलं नाही.
बरोबर. ठीक आहे सर. तुम्ही जस्टिस BG Kolse Patil हे आपल्यासोबत दिल्लीवरून जोडले गेले होते. EVMच्या मुद्द्याला घेऊन ते election commission 2013 पासून त्या EVMच्या लढाईमध्ये ते आहेत, मैदानामध्ये आहेत, जनजागृती करत आहेत.
2013 पासून.
नुकतेच ते ECI म्हणजेच election commission of इंडियाच्या अधिकाऱ्यांना भेटून आलेले आहेत. मारकडवाडीच्या आणि आसपासच्या गावातल्या काही लोकांचे अफिडेव्हिट त्यांनी दिलेले आहेत. आता बघूयात की election commission यावरती काय हे करताय, म्हणजे किती प्रामाणिकपणे, किती इमानदारीने त्या गोष्टी ते बघताय आणि यावर तोडगा काढणार की नाही. आणि जर समजा election commission कडून कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स BG Kolse Patil असतील, ॲडव्होकेट महमूद प्राचा असतील किंवा उत्तमराव जानकर असतील, जे आमदार आहेत महाराष्ट्राचे, त्यांच्या ह्या प्रस्तावाला किंवा त्यांच्या ह्या कंप्लेंट्सला जर election commission ने चांगला रिस्पॉन्स दिला नाही, योग्य रिस्पॉन्स दिला नाही, तर मग BG Kolse Patil हे आंदोलनाची भूमिका घेणार आहेत आणि संभवतः हे आंदोलन किंवा हा जो मोर्चा आहे तो पुण्यामध्ये होण्याची शक्यता आहे. कोळसे पाटील, धन्यवाद. आपण इथेच थांबूयात. तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा आभार.
आभार आहे, आभार आहे. तुझे पण आभार बेटा.